नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण झटकीपट असा छान असा टोमॅटोचा पुलाव करणार आहे. अगदी हा सुद्धा तसाच नेहमीप्रमाणे अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन बनणारा. त्याच्यासाठी मी इथे छान असे टोमॅटो घेतले, तसे धुवून वगैरे घेतले, तसे तीन छान लाल लाल टोमॅटो घेतलेले आहेत. एक दोन तीन मिरच्या घेतल्यात, आल्याचा तुकडा घेतला आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या. आता आपल्याला हे सगळं वाटण वाटून घ्यायचे. आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो चिरून आणि हे सगळं आपल्याला वाटण वाटून घ्यायचे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण आता कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी तेल पण घातले आणि इथे एक वाटी बासमती छान असं दहा पंधरा मिनटं मी धुवून ठेवला होता. आपण कुठल्याही प्रकारचे मसाले वापरणार नाही, कारण आपल्याला टोमॅटोचा जो कलर आहे तो ओरिजिनल पाहिजे आणि म्हणून आपण तसाच टोमॅटो पुलाव करणार आहे. याच्यामध्ये मी काही खडे मसाले घेतलेत. याच्यामध्ये तमालपत्रे, दालचिनी आहे, मिरी आहे, लवंग आहे, शहाजिरा आणि हे चक्री फुले. आता तेल गरम झाले, आपण ह्याच्यामध्ये हे मसाले सगळे खडे मसाले आहेत ते टाकून देऊया. आता ही जी आलं, लसूण आणि टोमॅटोची जी आपण प्युरी केली होती ती सुद्धा याच्यामध्ये टाकायची. खायला तर एकदम अप्रतिम आणि असं छान असा हा टोमॅटो पुलाव लागतो. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा, पटकन होते आणि कधीतरी संध्याकाळच्या जेवणाचा कंटाळा आला तर अगदी नुसता हा टोमॅटो पुलावसुद्धा तुम्ही खाऊन छान एन्जॉय करू शकता. आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये थोडासा मी गरम मसाला घेतला आहे तो पण घालतीये. हळद घालूया आणि हा पनीर मसाला घेतला आहे मी, थोडासा स्वाद वेगळा येण्यासाठी पनीर मसाला. छान तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतून घेऊया. छान आता मसाल्याने तेल सोडले, बघू शकता तुम्ही आपला हा टोमॅटो आणि आलं आणि लसुणीचा कच्चेपणा गेलेला आहे. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये भिजवून ठेवलेला हा बासमती तांदूळ घालून घ्यायचा आहे. तो पण छान असा परतून घेऊया. अगदी हळू परतायचा म्हणजे आपला तांदूळ मोडत नाही. आणि मुद्दामून मी ह्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे टाकलं नाही, कारण आपल्याला टोमॅटोचा जो ओरिजिनल कलर आहे तोच टोमॅटो पुलाव आपल्याला करायचा आहे. आता भाताला छान उकळी आली आहे, ह्याच्यामध्ये आपण थोडंसं साजूक तूप घालूया. याच्याने भात अगदी सुटसुटीत आणि छान असा मोकळा होतो. खूप सुंदर असा सुवास सुटला आणि बघू शकता तुम्ही टोमॅटोचा कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. आता आपण ह्याला उकळी आली, आता आपण ह्याला झाकण लावूया. एक शिट्टी झाली की आपला भात तयार, टोमॅटो पुलाव तयार.
आता आपला कुकर थंड झाला आहे, आता आपण उघडून बघूया. बघू शकता तुम्ही किती सुंदर आपला टोमॅटो पुलाव झाला आहे आणि एकदम ओरिजिनल कलर. आता आपण हा छान असा काढून घेऊया. अशा पद्धतीने आपला छान असा टोमॅटो पुलाव तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. आणि मी इथं लिंबाची फोड आणि हे बीटरूटनी छान असं सजवले. तर नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Aaichya Rajyat या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एखादी डिलिशियस आणि सुंदर रेसिपी घेऊन. तोपर्यंत thank you, bye.